सोलापूर हद्दवाढीमध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या लगतच्या 11 ग्रामपंचायतींकडील महापालिका सेवेत नियमित केलेल्या हद्दवाढकडील 300 कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन व इतर लाभ देण्याबाबत शासनाचे मार्गदर्शन प्राप्त झाले. त्यानंतर महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी 4 अटींची पूर्तता करून संबंधित कर्मचाऱ्यांना लाभ देण्याचे कार्यालयीन आदेश काढले. नगरविकास विभाग यांच्या पत्रानुसार शासनाने 31 मे 2003च्या आदेशानुसार सोलापूर महापालिकेत हद्दवाढ कर्मचाऱ्यांना 1 फेब्रुवारी 2003 पासून सेवेत नियमित केले असल्याने त्यांना सेवाविषयक लाभ, सेवानिवृत्तीविषयक लाभ देणे आवश्यक आहे. त्यानुसार त्यांना 1 फेब्रुवारी 2003 पासून सेवाविषयक लाभ व सेवानिवृत्तीचे लाभ 4 अटींवर देण्यात येत असल्याचे आदेशात स्पष्ट करण्यात आले. दरम्यान यापूर्वी झालेल्या महापालिकेतील खातेनिहाय पदोन्नती समितीच्या बैठकीत हद्दवाढमधील काही कर्मचाऱ्यांना सेवाविषयक लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आला, परंतु त्यापैकी काही कर्मचाऱ्यांचा विषय अद्यापही प्रलंबित आहे. विषय लटकल्याने संबंधित चावीवाले, विद्युत विभागासह इतर सेवकांचे नुकसान होण्याची शक्यता आहे. पदोन्नतीसह इतर सेवा लाभ त्यांना मिळण्याची गरज आहे. तेव्हा तातडीने खातेनिहाय पदोन्नती समितीची बैठक घेऊन हद्दवाढमधील उर्वरित कर्मचाऱ्यांना सेवा लाभ देण्याचा विषय मार्गी लावण्याची मागणी होत आहे.